धन्यवाद. माझी आपल्या सर्वांना विनंती, दोन प्रवेश आहेत. प्रवेशासाठी मी एक थांबा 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 थांबा. शिवाजी बापू कांबळे माजी खासदार आहेत धाराशिवचे आणि प्रदेश उपाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे. बापूंना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश करा.
काय शिवाजी बापू येऊ दे, या इकडे.
त्याचबरोबर प्रदीपजी मुंडे माजी शहराध्यक्ष धाराशिव, त्याचबरोबर भाऊसाहेब कदम माजी सभापती कंधार, सतीश पाटील बाबर जिल्हा अध्यक्ष शेका पक्ष आणि गोविंद ढाकणीकर.
जुना माणूस धाराशिवचा, या इकडे. कैलास ए मध्ये नाचू नको. कैलास या आता इकडे इकडे करू नका. अरे बाबा मधनं नाचू नका रे. या. अरे वा, क्या बात आहे. माझ्याकडे आहे बरं विवाह. आमचं तेच म्हणणं आहे की चालेल. हा.
मी जरी टाकलं तरी
या ये त्यांना यांना या या वसंतराव
सर्व तुझं टाकू दे ना बाळा पहिलं.
माझ्याकडे जागा आहे ना, या.
ठीक आहे,
चल हा
झालं झालं चला. साहेब एक मिनिट, साहेब यांचा एक टाकायचं.
चल, तुम्ही नंतर शिवबंधन बांधा सर्वांना. हे वाकू नका, वाकू बरं. हा जय माता.
गोविंदी
चला हा चला, धन्यवाद.
एक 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 राहिलं साहेब, एक राहिलं.
चल हे नको रे आता, चल ना तुम्ही आता करून घ्या ना कोणाला. हा चल जय. अरे बांधून घे ना, बांधून घे ना. हा प्लीज जरा नंतर हा जरा बांधून नंतर नीट कर बाबा. चल येऊ.
सर्वांना विनंती आहे की आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना जाण्यासाठी रस्ता करून द्यावा.
चला येतो, धन्यवाद.